सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. हडपसर येथील भोसले गार्डनमध्ये सनातन संस्थेचे साधक सागर शिरोडकर यांच्या गणेश मूर्तीच्या स्टॉलवर अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केली. स्टॉलवरील पडदा फाडून दहा ते बारा मोठ्या गणेश मूर्तींची तोडफोड करण्यात आली असून तिथे लघुशंकेचेही चिन्ह आढळले आहे. या घटनेमुळे पुण्यातील सांस्कृतिक वातावरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. स्थानिकांनी आणि समाजाने या घटनेची निंदाही केली आहे. हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून सध्या तपास सुरू आहे. अधिकाऱ्यांचे आवाहन आहे की अशा घटना होऊ नयेत, तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. पुण्यातील गणेशोत्सवाच्या पावन वातावरणात यासारख्या घटना माघारी हटवण्यासाठी प्रशासनाला तत्परतेने पुढाकार घेणे आवश्यक आहे.
श्री गणेश कला केंद्रातर्फे आम्ही, मी सागर शिरोडकर, आमचा स्टॉल असतो भोसले गार्डन हडपसरला. तर आम्ही रात्री स्टॉल बंद करून गेलो आणि सकाळी जेव्हा आलो तेव्हा लक्षात आलं की काही मूर्तींची तुटफूट झालेली आहे. आणि मूर्त्या तुटफूट करताना सलग काही मूर्त्यांचे हात तुटले होते, काही मूर्त्यांची मुखं तुटली होती, काही मूर्त्या तुटून खाली पडल्या होत्या, असं आम्हाला जाणवलं. म्हणजे मी जेव्हा स्टॉल उघडला तेव्हा या सगळ्या गोष्टी मला निदर्शनास आल्या आणि मला एक लक्षात आलं की कोणी प्राण्यांनी हे केलेलं नाही आहे शंभर टक्के, कारण प्राण्यांनी केलं असतं तर एवढ्या मूर्ती एका वेळी खराब नाही होऊ शकत. या एवढ्या एक अंदाज येतो, एवढे वर्ष स्टॉलचा, गणपती गणेश मूर्तींच्या व्यवसायाचा माझा जो अनुभव आहे त्यावरनं मला हे वाटलं. आणि एके ठिकाणी पडदाही फाटलेला होता, त्या पडद्याच्या फाटलेल्या पडद्यातनं कोणीतरी आत येऊन त्या मूर्ती तोडल्यात असा आम्हाला आता संशय आहे.
त्या ठिकाणी लघुशंकाही केल्याचं आपल्याला दिसून येतं.
दिसत हो, मलाही असं शंभर टक्के वाटतंय की एका ठिकाणी लघुशंका केली आहे आणि ती लघुशंकाच आहे, कारण कोणीतरी केलंय हे, कोणी माणसानी की नीच ते केलं केलेलं आहे, कोणी प्राण्यांनी ते शंभर टक्के केलेलं नाही आहे. कारण एवढ्या मोठ्या जड मूर्त्या ज्या ज्यांची जागाच बदललेली आहे, त्या एकावर एक आलेल्या आहेत, तर अशा अशा मूर्ती होणं म्हणजे अशी मूर्तींची हालचाल होणं हे माणूसच करू शकतो.
अ, पोलिसांकडे तक्रार केली का किंवा पोलिसांचं काय याच्यावर?
पोल पोलीस येऊन त्यांनी पहिल्यांदा स्टॉलला व्हिजिट देऊन काही फोटो वगैरे काढलेले आहेत. आता आम्ही तक्रार दाखल करायला आम्ही बहुसंख्येने तिकडे जात आहोत.